नंतर आता आम्ही एक दोन एक वाजता वगैरे जेवणाचा हॉल्ट घेऊ. दोन नाही,
नाही नाही, तुला आता मेंदूवडा दे तिथपर्यंत अंबरनाथ पण येणार आहे मी आता. आता जास्त खर्च नाही करू शकत.
काय बोलला पुन्हा बोल.
बजेट संपला, कोकणातला बजेट संपला आपला.
बजेट संपला, तुला कोकणातच ठेवीन मग मी, जेवायला नाही देत सांग. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर ब्लॉगची सुरुवात होते चौक्यातूनच. इथे आहे मा मागे केसरादेवाचं मंदिर आहे, जे तुम्ही त्रिपुरी पौर्णिमेला बघता.
मंदिर
तर आम्ही पा- मंदिरात पाया पडायला आलेलो.
आणि आम्ही फुलं पण घेतली प्राजक्ताची मस्त.
नेहमीप्रमाणे प्राजक्ताची फुलं घेतलेली आहेत आणि खूप छान, म्हणजे एवढा सुंदर सुगंध येतो याचा. तर आता आम्ही चाललेलो आहोत, म्हणजे मुंबईच्या दिशेने, पण मुंबईला नाही जाणार आहोत, इथून निघणार आहोत.
मुंबईच्या दिशेने जाणारच नाही आम्ही
मुंबईच्या दिशेने पण नाही जाणार आहे, पण इकडे पुन्हा नाही येणार आहे. इथून आता जाणार ते मामाकडे जाऊन मग मुंबईला जाणार. तर आता आम्ही चाललो आहे
ओवेला.
ओळीला मामाच्या घरी.
विसरते की काय,
तिकडे गणपतीचं जसं सांगितलं की गणपतीचं दर्शन तिकडचं बाकी आहे, तर ते करणार. आज थांबणार आणि उद्या पहाटे आम्ही मुंबईसाठी रवाना होणार आहोत.
पटापट गेले दिवस यार, खूप फास्ट फास्ट गेले.
तर आलो कधी निघालो कधी काहीच कळलं नाही.
द्या द्या, हिला हिला पकडायला सांगायचं म्हणजे बटलीला तर म्हणजे हेच आहे बघ, असं कसं मस्त माझे मागे बघा एकदम सगळं हिरवं हिरवं दिसतं ना. आणि हे सहा दिवस असेच संपले, सहा सात दिवस कळाले पण नाही आम्हाला, एवढा फास्ट फास्ट जातील असं वाटलं नव्हतं.
येस, हो,
पण काल एक भारी गोष्ट आली, म्हणजे मी दरवर्षी गणपतीला येतो, मी गणपतीला फक्त असं हात असं फक्त टच करतो. मला ॲक्च्युली भीती का वाटते, हा कसं होतं माहिती आहे का की मूर्तीला काय झालं नाही पाहिजे, ती भीती असते ना.
म्हणजे पाया पडतो.
पण काल ना मूर्ती अशी ठेवली त्यांनी आणि मी बोललो आज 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 तर उचलतो मूर्ती, मग मी उचलली,
आणि स्पेशली म्हणजे कसं असतं की आपल्या कोकणामध्ये जे आहेत तर त्या आपल्याकडे पद्धत अशी आहे की विसर्जनाच्या वेळेस आपण मूर्ती आपण बाप्पाला डोक्यावरती घ्यावं लागतं आणि मग ती मूर्ती डोक्यावरती घेऊन पूर्ण त्या वहाळापर्यंत जाणं ते म्हणजे थोडंसं अवघड असतं.
डोक्यावर घेतात थोडंसं
ज्यांना सवय असते त्यांनाच ते जमतं. मुंबईच्या माणसांना डोक्यावरती असं घेऊन जाणं म्हणजे शरदला ते, त्यामुळे त्यांनी कधी एवढ्या वर्षात घेतली नाही ती.
मान हलते अशी. हां
बट त्याला काल थोडी दोन मिनिटासाठी का होईना घ्यायला मिळाली आणि छान वाटलं.
मिळाली मिळाली मला, आणि मला खूप भारी वाटलं. हे जे दिवस मी दरवर्षी रिग्रेट करतो यार, काहीतरी राहून गेलं, पण यावर्षी भारी वाटलं मला, भारी वाटलं. चला आता मी मम्मीला भेटतो. मम्मी आहे उभी आहे तिकडे, तर आणि निघतो पटापट, मला गाडीमध्ये भेटतो मी.
लोक हो बोल द्या बोल द्या.
फुल नको, हाफच द्या ताई.
हा दे मग मी पितो. तुला नको तर मग पी. हा आपण पण टाकूया.
मला कसं ते thank you.
अच्छा टाकू का?
चल पागल आहे काय? ह्याच्यात पण ह्याच्यात पण टाकतं मी.
आणि आम्ही कणकवलीच्या बाजारपेठात बसलोय मस्तपैकी.
हम्म
गडनदी गडनदी. आम्ही आता जस्ट कणकवलीच्या बाजारपेठमध्ये शॉपिंग केली मस्त.
लाडू घेतले रात्रीसाठी,
मोतीचूरचे म्हणजे बुंदीचे लाडू घेतले आणि थोडंसं घरचं सामान घेतलं, कारण की आज आमच्याकडे भजन आहे. तर सामान थोडं घेतलं,
त्याचं थोडं सामान घेतलंय आणि बाप्पासाठी मोदक घेतले आणि मग आता चाललोय.
कारण की मग मी आता नसतं घेतलं मग मला संध्याकाळी कसाला जायला लागलं असतं. म्हणजे मग बोललो आपल्या ऑन the way Kankavli लागतंय, तर गपचूपपणे कणकवलीमध्ये घ्या.
आणि ते आम्हाला नव्हतं करायचं.
आता आम्ही घेतले आणि आम्ही आता पोचल्यावर तुम्हाला भेटतो, कारण की आता आम्हाला निघालाय पूर्ण घामटा.
चला, खूप ऊन आहे आता,
एसी लावला होता पण ते काय सारखं आम्ही ना एसी मध्ये चालतोय ना, तर बाहेरची एअरच घेत नाही आम्ही.
घेत नाही आहे, बरोबर.
मी बोललो बाय बस झाला आता, विदाऊट
त्यापेक्षा एसी बंद करून गावठी स्टाईलमध्ये चालवूया.
हे गावठी स्टाईल कसली हवा लागते आता. आता मी तिथे फिरवतो म्हणून ऊन लाग म्हणजे गरम झालं.
गावठी स्टाईलच बोलतात.
आता हवा लागली की जाईल नॉर्मल होईल.
हो हो, चला आता पोहोचतो आम्ही ओवळी येत आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
आणि फायनली पोहोचलो मामाच्या गावी आणि गाय आणि वासरूला बघून खूप भारी वाटलं. आणि हे आहे माझ्या मामाचं घर. हे आहे ओवळ्यामध्ये परबवाडी. ज्यांना कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्कीच एक छोटासा कमेंट करा. आणि जेवण झालं होतं, कृतिका आणि मामी मस्त गप्पा मारत होतो आणि मी पण असं जरा फेरफटका मारतो. आणि आमचं जेवण झालं आणि आम्ही चाललो असं गुरांना घेऊन फिरायला वॉकला. आणि हा बघा राजा, हे चले हम्म हम्म परत. आणि मी ब्लॉगची सुरुवात तिकडनं राजापूरवरनं केलेली चौक्यातनं, आणि इथे मी आता ओवळ्यातनं करतोय. म्हणजे <laughs> आलोय आम्ही मामाच्या गावी आणि पुढे बंटी चाललाय. आणि तर आता मी थोडंसं राऊंड मारतो, इकडे फिरतो जरासं. जेवलोय मस्त, मामीने मस्त भारी जेवण बनवलेलं आहे. भात, टोमॅटो सार, भाजी. मी पहिल्यांदा कारल्याची भजी खाल्ली. मी कारला कधी खातच नाही, पण तिने मला मला अशी ती बोलली शेंग्याची काहीतरी बोलली, मला वाटलं काहीतरी असेल वेगळं. खाल्ली तर पण वाटली नाही कारल्यासारखी, चांगली लागली भाजी. मला मे महिन्यात इकडे आलेलो आणि सगळं तेव्हा पण पाऊस पडत होता दुनियाभरचा, आणि आता पावसातच आलो आहे. तर आता थोडा टाइमपास करतो आणि मग संध्याकाळी तुम्हाला भेटतो. आता डायरेक्ट पूजा आहे बाजूच्या घरामध्ये.
काय? हा, माझा आयफोन पाणी गेलं होतं त्याच्यामध्ये पूर्ण, असं पूर्ण. चलो मिलता थोडे देर में. चल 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 रे, घाबरतो काय झाल्या? हे बघ, ये माझ्या मागे.
आणि मिलमध्ये कामाक राहिले शंभर रुपये महिने
महिन्याचे शंभर
महिन्याचे शंभर रुपये.
शंभर रुपयाची किंमत असेल तेव्हा.
अरे पण त्यावेळी माहिती पण शंभर रुपये म्हटलं तरी तो मोठं सावकार अशी नोट ही
अगो
काय झाली ना ती ती खांदाऱ्यांची ती ही आहे ना, बापू खांदाऱ्यांची बायको ना, त्यांच्या जवळ त्यांका माहिती असं बरोबर येतले.
स्वतः नाही ते लोक सांगायची गरज म्हणजे जायची गरज नाही.
हा ते येतले. आता हे सांगतोय का ही चुकान मस्त माझी तडे गेली. हा ह्याचं लक्ष असता पण एका तोंडान बोलता येत नाही.
हां
ऐकलं काय? उश उशिरा कळता.
असं.
अरे हेका भूक लागली, अं, पुढ्यातलं भात सरलो तर पुढे मागा गोया ए काय त्याची भान होत नाही. अरे तुका काय रोग रे रे काय हो?
The next morning.
Good morning सगळ्यांना. आम्ही निघालेलो आहोत आता मुंबईसाठी परतीच्या प्रवासाला आणि सकाळचे सात वाजलेले, म्हणजे सात वाजता निघालो आम्ही, आता साडेसात झाले आहेत. ऑलमोस्ट कणकवलीला पोहोचलेलो आहोत आम्ही. आणि आता काय, मुंबईला जाण्याचा प्रवास सुरू झालेला आहे. आता येताना तुम्ही बघितलं की शरदने एकट्याने प्रवास केलेला चारशे किलोमीटरचा. तर
चारशे नाही, चारशे जास्त आलेलं, पण मी चारशे टाकलेलं तिकडे.
चारशे पेक्षा जास्त, येस, चारशेच टाकलेलं. तर आता आता जातानाचा जो परतीचा प्रवास आहे त्याच्यासोबत मी सुद्धा आहे, मला सुद्धा तो एन्जॉय करायला भेटेल प्रवास. आणि आम्ही सकाळीच निघालो कारण नंतर जर आपण उशिरा आम्ही निघालो तर मग ट्रॅफिक मिळाला असता, त्या हिशोबाने लवकर निघालो. ॲक्च्युली अजून लवकर निघायचं होतं, बट एक तास लेट नाही, म्हणजे सहाला ठरवलेलं आम्ही, पण आम्ही काल पण लेट झोपलो आणि एक वाजता सव्वा एकला, हो
मी एक तास लेट निघालो. काल भजन एकदम भारी झालं, पावलं धरली सगळ्यांनी, मस्त डान्स वान्स, मजा आली.
एकदम छान सुंदर, म्हणजे खूप छान वाटलं. आणि एक सव्वा एक झाला, म्हणजे दीड वाजले ऑलमोस्ट झोपेपर्यंत. आम्ही आता फटाफट उठलो साडेसहाला आणि सात वाजता निघालो लगेच. आणि काय नाही, आता थोडं पुढे गेल्यावरती नाश्त्याचा हॉल्ट घेऊ. आज नाश्ता लंच सगळं ऑन the vetch असणार आहे आमचं. रात्री ऑलमोस्ट <laughs> कंटाळा आला होता म्हणून मी पण घाबरली.
अरे हो, घाबरायचं काय,
सहा सहा वाजेपर्यंत पोहोचू ना आपण रात्री,
सहा पर्यंत पोहोचलो पाहिजे.
सहा पर्यंत. म्हणजे शरद ना जेव्हा अंबरनाथ वरून निघाला होता तेव्हा सहा वाजता तो तिथून निघालेला आणि मला वाटतं पाच सव्वा पाच ना, पाच,
सहा वाजता निघालेलो, पण मी अंबरनाथ सोडला सिक्स फॉर्टी फोर ला रफली, कारण की मी मेट्रो, सॉरी सॉरी कंपल
ओके आतमध्ये हा त्याचा टाइम गेला होता. तर पाच वाजेपर्यंत, पाच सव्वा पाचला तो आमच्या म्हणजे घरी पोहोचला होता चौकेमध्ये. तर आता बघूया, आम्ही बरोबर सेवन टू झालेले, म्हणजे सातच वाजलेले एक्झॅक्ट. आणि कणकवली नगरीमध्ये आमचं सहर्ष स्वागत करत आहे.
कणकवलीमध्ये कोण पण नाही बाईक वाले,
एक बाईक आहे फक्त, ॲक्च्युली सकाळ आहे म्हणून ती बघा तिकडनं लक्झरी जाते. तर आता निघतील दुपारी वगैरे निघतात, जसं लक्झरींचा टाइम तोच असतो सुटण्याचा, त्यामुळे आम्हाला थोडी कमी गर्दी मिळाली. तोपर्यंत आपण अर्ध्या रस्त्यात पण पोहोचू जोपर्यंत लक्झरी एस टी निघेल. आता मी एक छानसा नाश्त्याचा हॉल्ट घेऊ, तेव्हा मग ब्लॉग पुन्हा सुरू करू. पाऊस आता सध्या नाहीये, म्हणजे तिथे होता थोडा रिमझिम पडत, बट आता नाही. चला,
बाईक सवार, बाईक रायडर्स
कोकणात हल्ली बाईक रायडर खूपच येतात.
नाही, कोकणातलीच लोक आहेत ती. पण आता काय त्यांना सगळ्यांना आता रोड चांगले झाले ना इकडे, तर बाईक राईड, मला पण बाईक राईड करायची होती, पण माझा प्लॅन असा होता की आता तेवढा लॉंग डिस्टन्स मला रूट म्हणजे मी मारलंच नाही, आता सोडून दिलं, सोडून दिलंय मी, आता नाही करत पण आता मी करत नाही.
तेवढं लॉंग डिस्टन्स नाही मारू शकत कारण मी आता म्हातारं झालोय, सो मला आता ते झेपणार नाही.
पण आता मी करीन एकदा, एकदा बाईकची करीन परत.
काही गरज नाहीये तुला एवढं करायची.
त्याचं लग्न आलं की मग बायको ओरडत राहते, कशाला बाईक पाहिजे, कशाला पाहिजे.
ऐक ना, मी तुला काहीच ओरडत नाही. तू जसं वागतोस ना त्या मानाने तर मी तुला काहीच बोलत नाही.
<laughs> ठीक आहे मॅडम.
हा, चला, अजून आठवड्याभराचं भांडायचं पण बाकी आहे आमचं.
शांत आहे अजून.
I am very much excited for that.
अजून कणकवली
आणि आम्हाला ना म्हणजे आम्ही कुठे गेल्यावरती, लांजाला गेल्यावरती मे बी तिकडे आम्ही चिबूड घेऊ. आणि काकडी ताईकडून, म्हणजे काकांनी दिलेली, म्हणजे समीर जिजूंच्या काकांनी, ती एक आम्ही काल खाल्ली आणि एक आहे, पण मजा आली ती खायला एकदम.
ती एक खाल्ली आहे,
तर अजून एक, हा अजून एक जर मिळाली तर मग मग आम्ही लांजाला घेणार.
मस्त एकदम.
आणि आणि काय नाही.
Two hours later.
तर थोड्याशा आरामानंतर, म्हणजे मी आराम केलाय, शरदनी नाही केलाय, आम्ही पालीला पोहोचलो आहोत. सव्वा नऊ झाले आहेत एक्झॅक्ट, सव्वा नऊ, सात ते आठ, आठ ते नऊ आणि सव्वा नऊ, अडीच तासात पालीला पोहोचलेलो आहोत आम्ही. आणि आता थोडासा आम्ही हॉल्ट घेणार आहे फॉर ब्रेकफास्ट. आणि शरदला खूप जास्त गरम होतंय कारण विदाऊट ए सी हां गाडी चालवतोय तो.
मी ॲक्च्युली ए सी नाही विदाऊट ए सी मी बोललो थोडा असा ॲव्हरेज अजून जरा पेट्रोल वाचवतो, तर ए सीमध्ये थोडं जास्त लागतं ना.
हां बरोबर.
मी बोललो आता थोडंसं खर्च भरपूर झाला आहे, थोडा कॉस्ट कटिंग इकडे करूया जरासं.
काही पण बोलतोय हा, काही पण म्हणजे काही पण.
नाही लावेल पुढे गेल्यावर लावणार होता मी त्याला.
अजून ट्रॅफिक म्हणजे तसा बऱ्यापैकी सुरू नाही झाला होता, म्हणून तो म्हणाला की ठीक आहे चालेल, थोडा विंडो ओपन ठेवूनच कार चालवत होता. तर आता आम्ही नाश्त्याला थांबतो. आणि नाश्त्याला थांबायचं म्हणजे मध्ये हा पॅच होता जिथे शॉप दिसत होते, पण आता पुन्हा मला घाटच दिसतो.
पार्किंग आहे,
एक मिनिट तुम्हाला.
घाट लागला नाही.
आणि हे इथे बघा, एक श्री लक्ष्मी पल्लीनाथ देवस्थान पाली इकडे आहे.
मला फक्त कोणी सांगा प्लीज, या मोठ्या गाड्या अलाउड नव्हत्या ना, ह्या अचानक कुठनं आल्या आता? हे नव्हता वीस.
तू जेव्हा जोपर्यंत तू विचारशील ह्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत अलाउड झालेले असतील, कळालं का?
हा ॲक्च्युली मी माझे व्हिडिओजच नाही आले ॲक्च्युली.
हां हां,
सॉरी, माझा नेटवर्क नाही, काय करू यार, काय
नेटवर्क नाही आहे गावामध्ये, त्यामुळे प्रॉब्लेम होऊन राहिलेला आहे. तर मला थोडी झोप लागली होती खूप, म्हणजे अशी पटकन. ॲक्च्युली ड्रायव्हरच्या बाजूला झोपायचं नसतं, पण ठीक आहे.
नाही. ठीक आहे, माझ्या बाजूला झोपले, काय प्रॉब्लेम.
म्हणजे अगदीच काय मी खूप नव्हती झोपली, वीस एक मिनटं. अरे वीस एक, ए बघ नाश्ता आहे मिळेल, आंबोळी मिसळ.
इकडे थांबा नको, इकडे बरं नाही, वॉशरूम नाही रे.
अरे अच्छा, मी दाखवलं तुला, हवं असेल तर तू थांबू शकतोस.
चांग चांगला रेस्टॉरंट आहे, चांगला रेस्टॉरंट. आणि आम्ही संगमेश्वरला थांबलोय. कटवडा पाव, वाव.
फ्रायडे
हे दोन का दिले? हिचा फोनचं चालू आहे एडीचे. दोन वडे का दिले मला ते समजलं नाही, पण ठीक आहे, आपण दोघंही म्हणून दोन दिले वाटतं.
दोनदा घेतात.
मॅडम थोडा ब्रेक घे ना. मी ह्या रेस्टॉरंटमध्ये थांबलो आहे नाश्ता करायला. हॉटेल सनराईज संगमेश्वरला आहे. रेस्टॉरंट अँड बार आहे का? ओके, लॉजिंग. ते गाडी उभी आहे. वॉशरूम पण चांगलं आहे इकडे. मी कटवडा खाल्ला आणि मेंदूवडा खाल्ला, छान होता टेस्टला. आणि आपली लालपरी चालली आहे. बस बस बस, ही मला दाखवायची असते, काय माहिती का. आम्ही संगमेश्वरला थोडा पुढे आलो. संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे त्या साईडला, थोडा पुढे आलो. आणि मला मी तेव्हापासून गाडी चालवली म्हणजे स्टार्ट केली ओवळ्यात ना, तिकडनं मी पाणी पण नव्हतं पियालो. मी आत्ता इकडे येऊन पाणी पियालो, फक्त मध्ये जरासं पेट्रोल भरलं आणि आता ए सीमध्ये गाडी चालवणार, कारण गरम जाम व्हायला लागलं. तर ही गेली वॉशरूमला. मी आल्यानंतर नेक्स्ट हॉल्ट आम्ही नेक्स्ट हॉल्ट आम्ही आता बघू पुढे चिपळूण चिपळूण नाही, पोलादपूरला घेऊ. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, चला.
तर शरदनी दाखवल्याप्रमाणे आम्ही नाश्ता करून झालेलो आहोत.
दाखवल्या बरोबर.
कटवडा दाखवलास ना तू सगळ्यांना? कटवडा होता आणि मेदूवडा होता. कटवडा त्याने माझ्यासाठी मागवलेला, मेदूवडा स्वतःसाठी मागवलेला, पण ते आम्ही शफल केलं आणि मी मेदूवडा खाल्ला. पण दोन्ही पण एकदम अप्रतिम होतं, टेस्ट एकदम छान होती.
छान छान, मी सांगितलं त्याला.
आणि पोटभर खाल्लं आणि आता निघालो पुढच्या प्रवासाला. आता संगमेश्वर ऑलमोस्ट सोडलं आम्ही, चिपळूण येईल.
चिपळूण येईल आता
येस.
वीस किलोमीटर.
आणि हां, आणि त्यानंतर आता आम्ही एक दोन एक वाजता वगैरे जेवणाचा हॉल्ट घेऊ. दोन नाही,
नाही नाही, तुला तर मेंदूवडा देईन तिथपर्यंत, अंबरनाथ येणार आहे मी आता. आता जास्त खर्च नाही करू शकत, बजेट संपला कोकणातला, बजेट संपला आपला,
काय बोलला पुन्हा बोल. बजेट संपला. तुला कोकणातच ठेवीन मग मी, जेवायला नाही देत सांगतोय काय म्हणजे.
बजेट संपलाय आपला.
ठीक आहे चल, मी देते तुला पार्टी.
ओ ओ ओ
काय देणार मला? देईन त्याला जेवायला देईन थोडंसं. आणि छान वाटतंय आता, थोडं ऊन आहे खूप. आता आम्ही हा, आणि आम्ही पेट्रोल पण भरला, म्हणजे आमचा पण नाश्ता केला, गाडीला पण खायला दिलंय आणि आता चाललोय.
आता आम्ही एसी मध्ये चाललोय कारण की
तर आता ऊन मी तुम्हाला दाखवते.
नाही आता गेलं पण ते.
इकडे ऊन आहे, एकदम सुका रस्ता आहे, नाही ते तसं दिसत नाहीये, पण एकदम उमस आहे थोडा.
हा घाट कुठला मी विसरलो, कारण आता उतरलो चिपळूण आहे, चिपळूण सिटी.
हा,
तर मला जेवढं सगळ्यांच्या बघ कसं बॅग बॅग भरून चाललेत बघ गावच्या, सगळे रिटर्न चाललेत, रिटर्न चाललेत.
आणि सगळे रिटर्न चाललेत ऑलमोस्ट. आहे थोडी थोडी गर्दी
आहे बऱ्यापैकी आहेत गाड्या.
बऱ्यापैकी. आज खूप जण निघाले,
मी लास्ट टाइम आलो होतो जेव्हा एकटा, तेव्हा तर गाडी गाड्या म्हणजे मी मंडेला आलेलो होतो, पण मंडेच्या दिवशी
त्यामुळे त्याला काही एवढं गर्दी नाही मिळाली,
आज आहे बऱ्या.
बऱ्यापैकी आहे. तर आता आम्ही पोहोचतो चिपळूणला. थांबणार आहे काय माझ्या गावी?
तुझ्या गावी, तुझं गाव विसापूर आहे, पुढे आहे एकदम डोंगरावरती आहे, डोंगरावर जायला.
खूप पुढे आहे, खूप खूपच पुढे आहे. म्हणजे चिपळूण म्हणजे चिपळूण आम्ही बस स्टॉप त्याच्या तिथून आम्हाला दोन तास लागतात आमच्या गावी, दोन अडीच तास, म्हणजे भरपूर पुढे आहे.
पण नेक्स्ट नेक्स्ट टाइम येऊ.
तर आता आम्ही तेवढ्या आतमध्ये नाही जाणार आहे, आम्ही हायवेवरून <laughs> कल्टी मारणार आहे. आता आम्ही पोहोचतो, थोडा अजून मध्ये ब्रेक घेतला की पुन्हा ब्लॉग कंटिन्यू करू. धबधबा गेला.
कुठला
हा बघा, दिसला का तुम्हाला धबधबा? गेला. परशुराम घाट येईल आता दोन किलोमीटर मध्ये.
चालू आहे,
चालू आहे? चालू नाही आहे.
चालू झाला.
चालू झाला का? चालू झाला हो. <laughs>
रिक्षामुळे गडबड झाली.
बोल, काय बोलतोय?
बघा परशुराम घाट.
आणि आम्ही इथे घाटावर आहोत आणि इथे खाली तुम्हाला सगळं दिसतोय नजारा. कोकण रेल्वे दिसते, तळ दिसते.
आणि मी मगासपासून लाल परीला ओव्हरटेक करतोय. माझ्या उभ्या आयुष्यात मी कधी विचार नाही केलेला की मी लाल परीला ओव्हरटेक करेन. माझ्या
मला भरपूर म्हणजे भरपूर हे होतं, धूर येत होता त्या लालपरीमधून, त्यामुळे आम्हाला ओव्हरटेक करावं लागलं, ऑप्शन नव्हता.
मध्ये मध्ये खड्डा काय
मध्ये मध्ये आहे खड्डे.
अख्खा घाटावरती स्पीड ब्रेकर टाकलं इकडे उतरताना.
हम्म.
त्या साईडला नाही, इथे ह्या साईड
हम्म?
ह्या साईडला टाकलं तर हे इथे ऍक्सिडेंट होतात ना जास्त.
आणि इकडे ती नदी दिसतेय का तुम्हाला? नाही दिसत असेल, माझ्या हाईटमुळे दिसत नसेल किंवा रस्ताच जरा बराच उंच आहे म्हणून दिसत नसेल. आता आम्ही पोहोचलेलो आहोत खेडला.
बघा पोहोचणार हे उतरणार घाट. हा हा जो स्पॉट आहे ना सगळ्यात डेंजर स्पॉट आहे.
हा घाट उतरला
इथे सगळीकडे स्पीड ब्रेकर लावलेत उतरताना. इथे भरपूर ऍक्सिडेंट भरपूर ऍक्सिडेंट होतात कारण की पूर्ण तो बटन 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 हा डेंजर टर्न आहे.
कारण ओके. हम्म हम्म हम्म
आणि मोठं कंटेनर लोक तर भाई त्या लोकांना फिरवायला तर नाकी नाही होतात ना.
भरपूरच हो ना.
आपण टर्न गोल गोल गोमटा टर्न आहे.
हा एकदम असा आहे, वरून आल्यासारखं आहे. दोन वाजून एक मिनटं झालोय आणि सी नजारा बघू शकता तुम्ही. मग असे मी छान मोकळे रोड, हिरवेगार रोड दाखवलेले आणि आता इंदापूरचा ट्रॅफिक पण बघा. ऑलमोस्ट खूप फटाफट आलेलो आम्ही. नाईन्टी एट किलोमीटर्स दाखवलेलं, बरोबर ना पनवेल? तर नाही नाही पनवेल नाही, पेण नाईन्टी एट किलोमीटर्स होतं.
पेन पेन पेन
आणि आम्हाला वाटलं आम्ही ऑलमोस्ट पोहोचून जाऊ पाच वाजेपर्यंत. तर आता ह्या ट्रॅफिकच्या अंदाजाने काही माहिती नाही कधी पोहोचणार काय. ॲक्च्युली ब्रिजच्या खालून पण हा रस्ता होता, बट शरदने ब्रिजवरून घेतलाय. तर मला म्हणाला वरती आल्यावरती खालूनच जायला पाहिजे होतं. तशा तर गाड्या जात आहेत पण एवढ्या मूव्ह नाही होत आहेत.
एवढा नाही मूव होत.
तर आता बघू किती वाजतात, किती वेळात.
या ट्रॅफिकमधून आम्ही पुढे जातो. आम्हाला ॲक्च्युली जेवणाचा ब्रेक पण घ्यायचा होता, बट आता हे जोपर्यंत याच्यातून बाहेर निघत नाही तोपर्यंत काही जेवणाचा ब्रेक घेता नाही येणार.
ठीक ठीक आहे ठीक आहे मॅडम, रोड अपडेटसाठी thank you so much.
कंटाळा आला आणि त्याला आला आता कंटाळा, पण तो सांगत नाहीये. किती दिवसापासून मी त्याला हा प्रश्न करते, पण त्याने एवढ्या म्हणजे एवढी कन्सिस्टन्सी ठेवली आहे त्याच्या उत्तरामध्ये की मी त्याला जेव्हा जेव्हा विचारायची की तू कंटाळा आलाय, कंटाळा आलाय, चालवायला कंटाळा आलाय, नाही नाही मला नाही आलाय कंटाळा. आता त्याच्या अंगावरती आलाय ते दिसतंय मला, बट तरी तो बोलत नाही.
नाही आलाय नाही, मला ट्रॅफिकचं कंटाळा येतो, बाकी काय नाही.
हम्म. आता बघूया. चला इथून बाहेर पडलो की जेवायला थांबतो आम्ही आणि मग भेटतो.
The next morning.
आणि फायनली मी आलोय घरी. आज आहे डेट, एक मिनिट, मी डेट पण विसरलो. आज आहे फिफ्थ ऑफ सप्टेंबर. तर काल आम्ही प्रवास सुरू केलेला सेवन अराउंड सेवन थर्टीला ओवळीत ना, सिंधुदुर्गमधना. आणि मी इथे अंबरनाथला डॉट टेन टेन टेनला म्हणजे दहा वाजून दहा मिनिटाला पोहोचलो. मला जो भयंकरसा असा कंटाळा आला होता गाडी चालवताना, कारण की मला पहिला जो ट्रॅफिक लागला सगळ्यात डेंजर होता तो लागला मानगावला. ऑलमोस्ट मी दीड तास त्या ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. त्याच्यानंतर पुढे आलो इंदापूरला. इंदापूरला पण मला ऑलमोस्ट फॉर्टी फाय मिनिटचा ट्रॅफिक लागला. आणि त्याच्या जसं मी पनवेलमध्ये एंटर केलं, पनवेलमध्ये माझी हालत खराब झाली. पनवेलला ट्रॅफिक लागला मला ऑलमोस्ट हाफ एन आवरचा. नंतर मी इथे पुढे आलो तलोजाला, तिथे मला गेला पाऊण तास. त्याच्यानंतर शिलफाट्याला लागला आणि मी कसा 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 देवाचं नाव घेत घेत आलो मी इथे अंबरनाथला. आणि ऑलमोस्ट तुम्ही जर कॅल्क्युलेट केलं seven thirty morning till ten ten o'clock in the night, म्हणजे ऑलमोस्ट बारा बारा पंधरा पंधरा तासाचा ट्रॅव्हल केलाय मी. Kilometre around four seventy kilometre झाले. मी गाडीमध्ये शूट नाही केलं कारण म्हणजे दोघ दोन्ही तिन्ही फोनची बॅटरी डेड झाली होती आणि फोन चार्ज पण नाही केला कारण मला कंटाळा आलेला फोन चार्ज करायला. तर असा हा प्रवास होता. रोड्स एवढे काही वाईट नाहीत, आहेत खराब पण खूप काही वाईट नाहीत. मी अजून पण आता पण मी सकाळी सकाळी येऊन व्हिडिओ बघितले तर बऱ्याच जणांनी थंबनेल टाकलेत, खराब आहेत खराब आहेत ते तर ते तर म्हणजे आता काय बोलू त्याचं, त्याच्यावरती बोललं बोललंच नाही पाहिजे. पण काही काही रोड जे पॅचेस आहेत ना खूप छान आहेत, खूप सुंदर बनवले आहेत आणि घाटावरचे रोड एक नंबर मक्खन आहे. मी लास्ट टाइम जसं तुम्हाला सांगितलं मी रोड चुकलो होतो, तर मी लांजाचा जो घाट आहे ना तो नाही घेतला होता. पण मी येताना जसं मी मुंबईकडे येत होतो तर मला तो लांजाचा घाट मिळाला आणि एवढा सुंदर होता ना. पण कृतिका मध्ये मध्ये झोपली होती गाडीमध्ये आणि तिला ना म्युझिक ऐकायला एवढं आवडत नाही कारण की तिचे कान दुखतात. तर मला ना गाडीमध्ये गाडी चालवताना ड्राईव्ह करताना म्युझिक असणं मस्त आहे माझ्यासाठी, कारण मला ड्राईव्ह करायला अजून मजा येते.
मग मी तिला नंतर फोर्सफुली गाणं लावायला सांगितलं आणि गाणं लावलं तिने आणि असा सुखदचा प्रवास झाला. समर्थ कृपेने आम्ही खूप छानपणे आलो, गाडीला काही प्रॉब्लेम नाही झाला ना आम्हाला काही प्रॉब्लेम झाला. आणि ह्याच नोटवरती हा ही जी कोकण सिरीज आहे मी इकडे संपवतो. जर तुम्हाला हे सिरीज आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.